काय जी काय समस्या मानलेल्या आहेत गाव किंवा गावकऱ्याची समस्या आहे त्याचं काय निवारण झालं नाही. 10 वर्ष झालं सुभाषबापू आमदार आहेत. माझ्या कळत्यापणापासून 20-25 वर्ष झाली इष्टी नाही गावाला.
शेतकरी कायम स्वरूपाचं वंचित राहायला लागला आहे. सरकारची जी सुविधा आहे त्या सुविधा शेतकऱ्याबद्दल पोचतच नाही. काँग्रेस होती, काँग्रेसनं तर काय शेतकऱ्यासाठी केलं, पुन्हा भाजप आली, भाजपनं तर शेतकऱ्यासाठी काय केलं, पुन्हा चार चार दिवस शिवसेना आली. मग शेतकऱ्याला जी वजं वाहायचं आहे जी काबड कष्ट करायचं ती करावं लागणार आहे ना. नुसते आश्वासन आहे ती त्यांची, बोलाची भातन बोलाची कडी आहे, ह्याच्या इतरित काही नाही त्यांच्यापाशी.
काय सोय नाही, सुविधा नाही. कोणातरी एक तीन चाकीची रिक्षा येते, त्यातच मेंढरं भरल्याने भरते ती, आपलं घेऊन जाते ती.
त्या शेतकऱ्याला काय व्हायला लागलं आहे, अडचणी तुमच्या दूर करू, तुम्हाला अमुक देऊ, तुम्हाला तमुक देऊ, नुसते आश्वासन आहे ती. पण शेतकऱ्यापतूर कुठलीच वस्तू पोचायला तयार नाही. जी तुमची लोकं आहेत ती पुढाऱ्याची, अशा लोकांना मिळालं, आणि जी गोरगरीब आहे ती ह्या लोकांना काही मिळालं नाही.
त्याला मिळत नाही.
लवकरच विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे आणि त्या दृष्टीने जे राजकीय पक्ष आहेत ते देखील कामाला लागलेले आहेत. सभा, बैठका, मेळावा, चर्चा, युती होईल का नाही याबाबत देखील त्यांच्या बैठका, चर्चा सुरू आहेत. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण विधानसभा मतदारसंघात आहोत. या मतदारसंघातील शिवणी हे गाव आहे, हे छोटंसं गाव आहे आणि या गावाच्या काय समस्या आहेत, या मतदारांना काय वाटतं हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपल्या काय समस्या आहेत, ज्या आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता झाली का?
माझं नाव हनुमंत गुंड आहे. मी एक सर्वसाधारण माणूस आहे, शेतकरी माणूस. काय जी काय समस्या मानलेल्या आहेत गाव किंवा गावकऱ्याची समस्या आहे त्याचं काय निवारण झालं नाही. 10 वर्ष झालं सुभाषबापू आमदार आहेत. तुम्ही जर आता प्रत्यक्षात येताना बघितलं ती रस्ता कसं काय काय कोण ठेकेदार आहे त्याचं नाव बी माहीत नाही. आमच्यातल्या लोकांनी बरेच वेळा निवेदन दिले आहे, ती जाऊन आलेली आहे ती, त्याची काहीही दखल घेतली नाही. चालू आमदारांनी बी घेतली नाही आणि पडलेल्या आमदारांनी बी घेतली नाही. आम्हाला काय त्याचं घेणंच नाही, आम्ही कुठल्या पक्षाचे नाही हो. फक्त सर्वसामान्य जनतेचं हाल तेवढं चालू आहे. लहान मुलं आहे ती, एक दोघं हात मोडून पडलेली आहे ती, पातळीची एक दोघं पडलेली आहे ती. पाण्याची समस्या तीच आहे. 15 वर्ष झालं पाण्याची समस्या. हिरज या शिवारातून विहीर खणली आहे, निम्मी अर्धी पाईपलाईन झाली आहे, अर्धंच काम राहिले. रोज विचारलं की म्हणते ती चालूच आहे, आम्ही जाऊन आलो. ग्रामपंचायत सदस्य तर काय करणार आहे सरपंच? मग जाऊन आली ती, ती सगळं केले, पण त्याची दखल कोण घ्यायला तयार नाही. ही कामं झाली तर जनता सुखी होईल. उद्या वोटिंगच्या टायमाला काय तर लोकं बी चार लोकं तुमच्या मागं येतील.
ही समस्या, बाकी काय.
जे लहान मुलं आहेत ती STची वगैरे सुविधा कशी आहे?
ST पण माझ्या कळत्यापणापासून 20-25 वर्ष झाली ST नाही गावाला. ती झाली जुनी लोकं होती, काय त्यांची तक्रार झाली, काय झालं, त्यांनी काय पैसे दिले नाहीत, काय त्यांनी शेरा मारून टाकला तिथं. मग आता जी करणार होती ती गेली की निघून. आता जनतेने ह्या लहान मुलांनी काय करायचं? आता ही मुलगा केवढा आहे, या मुलाला जायला तर स्वतः बस येते इथं, त्याचं फी भरायला परवडत नाही आम्हाला सर्वसामान्य जनतेला. काय सोय नाही, सुविधा नाही. कोणातरी एक तीन चाकीची रिक्षा येते, त्यातच मेंढरं भरल्याने भरते ती, आपलं घेऊन जाते ती, 5 वाजता आणून सोडते ती. ही समस्या आहे. हे जी काय जर ST चालू व्हावं, पाण्याची सुविधा व्हावं, लाईट व्यवस्थित मिळावं, दुधाला दर मिळावं, हीच आमची अपेक्षा आहे. यांच्यापासून काय आहे आमची अपेक्षा?
मामा, काय सांगाल, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत सरकारनं ज्या?
शेतकरी कायम स्वरूपाचं वंचित राहायला लागला आहे. सरकारची जी सुविधा आहे त्या त्या सुविधा शेतकऱ्याबद्दल पोचतच नाही. त्या अनेक अडचणीत शेतकरी आहे ती, पण त्या शेतकऱ्याला काय व्हायला लागलं आहे, अडचणी तुमच्या दूर करू, तुम्हाला अमुक देऊ, तुम्हाला तमुक देऊ, नुसती आश्वासन आहे ती, पण शेतकऱ्यापतूर कुठलीच वस्तू पोचायला तयार नाही. आता जास्त पाऊस झाला, आता काही पिकाची नुकसानी झाली, आम्ही तुमचं फोटो काढून नेलं, तुम्हाला काय ते नुकसानी भरपाई देऊ, नुसतं देऊ आहे. द्यायला शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला काही द्यायला नुसतं फक्त आश्वासन द्यायला आहे शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याला काय करायचं, तुम्ही काय करू नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी तुम्हाला काय पाहिजे ती वस्तू करतो, तुम्हाला सगळं तुमची नुकसान भरपाई देतो, फोटो काढायचं, तुमचं काय पाहिजे ती कागदपत्र तयार करायची, आणि पुन्हा काय म्हणायचं, नाही तुमचं गाव त्याच्यात बसत नाही हो, कारण दुष्काळ निधी तुमच्या गावाला मिळतच नाही.
नुसतं आश्वासन
शेवटाला आमची काही लोकं संघटना करून जर तक्रार तुमच्याबद्दल पोचवली, मग त्यावेळेला ही शब्द वापरायचा. आणि सुरुवातीला काय म्हणायचं, तुमचं फोटो काढलं तो तुम्ही बिंदात राहा. मग ती कागदपत्र गोळा करायला लावायची. आज कुठल्याही ठिकाणी गेलं, एक साधा कागद घ्यायचं म्हणलं तर 10 रुपयाच्यात कागद देत नाही ती, आणि ती टाईप करायचं म्हणलं तर 100 रुपये द्यावं लागतं. मग असं 100-500 रुपये प्रत्येक वेळेला, पण दुसऱ्या वेळेला काय करायचं, दुसऱ्या अधिकाऱ्याने यायचं, जाऊ द्या ती घाल झाली त्यांना, आत्ता मी फोटो काढतो द्या, असं गेल्या वर्षी पड्याल्या वर्षी 3-3 वेळा कागद दिली, मग मिळणाऱ्याला मिळालं बी, जी तुमची लोकं आहेत ती पुढाऱ्याशींची, अशा लोकांना मिळालं, आणि जी गोरगरीब आहे ती ह्या लोकांना काही मिळालं नाही.
खर्च आहे, त्याला मिळत नाही.
ह्या तुमच्या फायद्यापासून लोक कायमस्वरूपाची वंचित राहिली ती.
काय सांगाल तुमच्या गावच्या समस्याबद्दल? काय रस्ता नाही म्हणतात?
समस्या काय नाही साहेब.
समस्या आहेच काय दुसरी, आता येऊन जाऊन आता ही पाणी,
10 वर्ष झाला आमदार बापू निवडून गेले तर अजून आलं नाहीत मग गावात.
हां काहीच केलं नाही गावाला, त्यांनी तोंड सुद्धा दाखवलं नाही. बापू आम्ही बापूचीच लोक आहो, आज मी तुम्हाला सांगतो बापूची लोक आहो, पण बापू आमचा कसा आहे ना, आम्ही काय करायला लागलो हे जी दखल बापून कधीची घेतलेली नाही.
10 वर्ष झाला आमदार आहे.
सरकारनं आता ते लाडकी बहीण योजना आणली, त्यांना 3000 रुपयाचं वाटप झाले.
आणि दिलं ते मिळलं, तेवढं तेवढं मिळलं.
मिळलं त्यात बी निकष आहे की काय काय बायासनं आलं नाहीत पैसे अजून.
हां, त्यात अजून काय कायला मिळलं तर एक 50% मिळले, 50% अजून वंचितच आहे ते त्याच्यापासून. तुमचं ते कागद आणा, शाळेचा दाखला आणा, तुमचा जन्म दाखला आणा, ओळखपत्र आणा, फलाना आणा, बिस्ताना आणा, असं काही ना काही तर अडचणी दाखवा लागली ती. किंवा तुमचे ते KVCच करा. KVC 3 वेळा जर केली तू ते इकडे तू इकडे ते त्या पोराच्या आईचं KVC करून आज जवळजवळ 20 ते 22 दिवस होऊन गेलं तर अजून बी त्याची कुठल्या गोष्टीची तयारी नाही आणि ते जे अजून होतंच नुसते मग आश्वासन आहे ते, मग काय उपयोग आहे का?
काय दुधाच्या दराबद्दल काय सांग,
दुधाचं दराचं तर काय सांगायचं सोयीच नाही. आज 1600-1700 रुपये खाद्याचा भाव आहे आणि दर किती मिळतोय? 2200 23 23 22 23 दर मिळतोय. सरकारनं जाहीर केलं 5 रुपये मानधन, मानधन अनुदान जाहीर केलं, पण जाहीर 5 रुपये करण्यापासून नाही बी केलं असतं तर चाललं असतं.
अनुदान
इकडे जी तामपिंडीची जी भाव आहेत ती कमी केलं असतं तर आमचं समाधान झालं असतं.
कमी करायला पाहिजे.
कारण का 1000 रुपयाला 1100 रुपयाला जी पोतं मिळणार आज ती 1700 रुपयाला गेले. मग तुमचं 5 रुपये आम्हाला केवढ्यात पडलं? तुम्ही लिटरला 5 रुपये दिलं तर अजून बी काही लोकांना मिळलं नाही तर काही लोकांना मिळलं तर, आणि ती जर ते जर दर जर कमी केलं तर आमची शेतकऱ्याची सगळी अडचण दूर होणार आहे. कारण का ती खाद्य आता माझ्यापाशी 3 गाय आहेत त्या, आता 3 गाईचं दूध जातं आहे, मला महिन्याची पगार येते किती? 5 ते 4 हजार पगार येते. माझं दूध जातं आहे जवळजवळ 20 ते 22 लिटर दोन्ही टायमाला मिळून, पण पगार 3 ते 4 हजार येते.
ऊसादा दूध
कारण त्याचं खाद्यच कापून घ्यावं लागतं. मग अगं 500 रुपये जर कामाला गेलं तर 7,500 रुपये पगार येते. 500 रुपये कामाला, आज 500 रुपयाच्यात कुठलाच गडी कामगार काम करत नाही. मग तिकडे गेलं तर 7,000-7,500 रुपये येतात. मग हे जे 4,000 रुपयावर महिनाभर राबवून काय उपयोग होणार आहे? मग अशा पद्धतीची हे शेतकऱ्याची अडचणी येत्या.
काय शेतकऱ्यांचे ऊस बिलाबद्दल
ऊस बिलाबद्दल तर अजून बी मिळाले नाही ती बिल.
अजून मिळले नाही ती.
अजून बी 6 महिने 7 महिने 8 महिने म्हणली तरी बी अजून कोणाची बिले मिळली तर कोणाची मिळलेली नाही ती.
50% लोक राहिले
50% लोकांची बिलं अडकली ती. फक्त जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी बिलं ऊस गेली ती तेवढी फक्त बिलं सुटली.
त्यांच्या आले.
त्याच्या पुढे जी बिले ऊस गेली ती त्याचं कोणाचीच बिल आली नाही.
काय एक आता सरकार 3 पक्ष सरकार आहे, फुटाफुटीचं राजकारण Maharashtra नं बघितलं. एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, मला काय म्हणायचं आहे की जी सरकार आलं आहे आत्तापर्यंत बरेच सरकारनं नुसतं आश्वासनं दिली ते त्याच्यामुळं कुठल्या सरकारवर विश्वास राहिलेला नाही. ठाम का राहिलेला नाही? काँग्रेस होती, काँग्रेसनं तर काय शेतकऱ्यासाठी केलं, पुन्हा भाजप आली, भाजपनं तर शेतकऱ्यासाठी काय केलं, पुन्हा 4-4 दिवस शिवसेना आली. मग शेतकऱ्याला जी वजं वाहायचं आहे आणि जी काबड कष्ट करायचं ती करावं लागणार आहे ना. नुसते आश्वासन आहे ती त्यांची, बोलाची भातन बोलाची कडी आहे, ह्याच्या इतरित काही नाही त्यांच्यापाशी.
मग सरकार कुठलं जरी आलं तर शेतकऱ्याला कुणी दयामाया करत नाही. शेतकऱ्याच्या मालाला कुठलाच भाव योग्य मिळत नाही. आता भाव वाढला, भाव वाढला म्हणून जर ती वस्तू केली आणि ती वस्तू जर बाजारात गेली त्याला काहीच राहत नाही.
त्याला कमी होते भाव.
आता उडीद 9,000, 11,000, 10,000 रुपयाचा भाव होता, आज 6,000. ह्याच पोराचा ऊस गेल्या हप्त्यात 6,000 रुपयाने उडीद घातला. कारण का तुमची एक संगनमत आहे, ज्या व्यापारी आणि सरकार ह्या शेतकऱ्याला कसं गाळून मारायचं ही राजकीय करण्याची लोक आहे ती. आणि ती राजकीय करणारी लोकं काय असते ती, त्या जी काय व्यापारी लोक आहेत ती त्यांना खर्चाला पैसे देते ती राजकीय इलेक्शनच्या पिरियडमध्ये. मग त्याच्यासाठी त्यांना त्यांनी काही जरी केलं तर त्यांच्या पाठीमागे चालायचं, शेतकऱ्याच्या पाठीमागे येत नाहीत. आणि आता 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, हमी भाव देऊ, प्रत्येक वस्तूला हमी भाव देऊ, ही नुसते आश्वासन आहे ती. दिलं आहे का कुठल्या वस्तूला हमी भाव?
गेलं ना
बरं, तुमची वस्तू आम्ही खरेदी घेऊ, कुठली वस्तू खरेदी सरकारने घेतली मला सांगा की. काँग्रेसच्याने घेतली आहे का भाजपने घेतली आहे का शिवसेनेवाल्यांनी घेतली आहे सांगा की.
कांद्याचं का
नुसते आश्वासनं ती ह्यांची. मग कुठला जर सरकार आला तर शेतकऱ्याची माती आहे, माती झाल्याशिवाय राहत नाही. आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
पण काका, Maharashtra त आता आरक्षणावर मोठा वाद सुरू आहे, आता त्याचा काय परिणाम एक सर्वसामान्य लोकांवर होत आहे, शेतकरी?
अहो, मला काय म्हणायचं आहे की ही बाळ ठाकरे, उद्धव ठाकरे हां ह्यांच्या हातात सत्ता होती देण्याची,
शरद पवार
हां देण्याची सत्ता असताना ह्यांनी दिलेला नाही आणि आता काड्या घालते ती. ज्या पाटलाला काड्या घालणारी हीच लोक आहे ती. मग तुमचं सत्ता होती त्यावेळेला मागणी होतेच की, तुम्ही त्यावेळेला काय केलं नाही, आताच कसं करायला लागला हो? म्हणजे कुणी कुंड तर पेटवायचं. हां, मग ही सामान्य जनतेला सुद्धा कळतंय हो. ज्या वेळेला उद्धव ठाकरे मेन मनुष्य होता, मुख्यमंत्री होता, त्यावेळेला सुद्धा मागण्या होत्या ना, मग तुम्ही का देऊ शकला नव्हती तिथं?
मुख्यमंत्री
आता त्याला का दे म्हणता हो?
फडणवीसला
हां, सत्ता तुमचं होती का नव्हती? त्यावेळेला मागण्या होत्या का नव्हत्या? फक्त पेटवायचं आहे आणि हाही स्थगिती जागच्या जागेला ठेवायची आहे. कारण पेटवलं, भांडणाचा गोंधळ चालू झाला, मग आपोआपच ते सगळं थांबतंय की बाबा ह्याच्यामुळं अडचण येते ती आणि आपली जनताला त्रास होतोय म्हणून पाटील थांबतंय.
सगळं बघ
पण मामा काका, गावगाड्यातलं जे वातावरण होतं या आरक्षणाच्या मागण्यांमुळे थोडं जे मित्र मित्र होते किंवा एकमेकाचं जे चांगले संबंध होते त्यावर काय परिणाम दिसते तुम्हाला?
लय फरक पडलाय. मित्र कमी झाले,
आता बिघडत चालली ती, वरची वरची बिघडा लागली ती.
पाक बिघडले.
ही जी बैली एका जीवानी जी चालत होती आता 50% लोक बिघडली ती.
ओबीसीच्या मित्र मित्रात दुश्मन झाली तयार.
हां,
ओबीसी मित्र आता समजा एखादा हरिजनचा मी मराठ्याचा आहे, दोघं बोलत होती, बसत होती, एकमेकाच्या कार्यक्रमात जात होती, बंद झाली ह्या असल्या कारणामुळं.
ह्यांचं राजकारण झालं वर, इथं गावात सगळं बिगडाबिगडी झाली. इकून मी काही तोंड बंद झाली, बोलायची बंद झाली, बसणं उठणं, कार्यक्रमाला जाणं येणं बंद झालं. छगन भुजबळनं म्हणायचं आम्ही ओबीसी आहे, मनोज जरांगे पाटलानं म्हणायचं आम्ही मराठा आहे. अरे पण गावात खालच्या पातळीला काय राजकारण चाललं आहे हे त्यांना काय माहिती आहे वर बसून. ह्याने म्हणायचं मी ओबीसी आहे, माहीत देत नाही, ह्याने म्हणायचं मी घेतल्याशिवाय राहत नाही. पण एकूणमेकाचा कार्यक्रम, एकूणमेकाचं बाळातपण, काय साखरपुडं, लग्न कार्य ह्याच्यामध्ये अडथळाच यायला लागला वरचीवर. काय आहे इथं सर्वसामान्याचा लय हाल आहे हो इथं, बेकार हाल आहे. ह्यांना काय एसीच्या गाड्या आहेत त्या फिरती ती पगार आहे त्या, विमान फुकट, ह्यांना रेल्वे फुकट, जाईल तिथं जेवण फुकट. सर्वसामान्यांना काय करायचं? सगळी परिस्थिती बेकार आहे खेडेगावात, लय परिस्थिती बिकट होणार आहे वरचीवर वरचीवर. ह्यांनी जर लक्ष दिलं, व्यवस्थित केलं तर सर्व. आता कालच्या खासदारकी इलेक्शनला काय झालं, फटका बसलाच की. अजून बी इथनं नाही लक्ष तर फटका वरचीवर बसणारच आहे, त्यात काय विषय.
काका, आपण माळकरी आहात, वारकरी आहात, पंढरपूरला जात असाल, काय तिथल्या तीर्थक्षेत्र विकास आराखडा रखडल्याचं दिसतंय, रस्ते, पंढरपूरच्या विकासाबद्दल तिथल्या
आता तिथं वरचेवर वरचेवर सुधारणा होऊ लागलेली आहे. कारण पहिली गर्दी लय होत होती, 5-6 एकराचा आवारा त्या मुंडे साहेबांनी करून दिला, त्याच्यामुळं आता तिथलं जे परिसर आहे वातावरण सगळं चांगल्या पद्धतीचं व्हायला लागले. मग एकदमच सगळ्या गोष्टी चांगल्या होत नसते त्या, पण पहिल्याला आणि आत्ताला लांब फरक पडत चालला आहे. पहिलं कसं होतं, तिथंच सगळी पाक घाण राहत होती, पण आता ती घाण गुणीपासून वंचित राहिली, ती अख्खे पंढरपूर वंचित राहायला लागले.
नाही सुधारणा झाली,
कारण सगळी जी येणारी वारकरी लोकं होती इकडे 500 एकरात असल्यामुळं आणि इकडे बी पटकन असल्यामुळं काय अडचण आली नाही आणि वर्षे वर्षे सुधारणा होत चाललेली आहे. गोपीनाथ मुंड्यानं, आपल्या त्या तुकाराम मुंड्यानं जी कलेक्टर होती सोलापूरला, त्यांनी ते काम केलेलं आहे. त्यांचं आम्ही 100 वेळा नाव घेऊ.
काय जे सरकार आहेत, काय तुम्हाला काय इथं बदल होईल वाटतं का राज्यात?
बदल होईल मनाचा बराबर असं वाटत नाही. काय होत नाही, जे आता सत्तेवर आहे ते त्यांच्याकडे स्टॉक आहे, ती आम्हासारखी जी गोरगरीब आहे ती विकत घेऊ शकते ती ना. मग विकत घेतल्यावर कशात बदल होते मला सांगून द्या की. आणि जी सत्तेवर नाही ती त्यांच्यापाशी कुठं आहे स्टॉक? स्टॉक त्यांच्यापाशी नाही ना. मग नाही स्टॉक नसणाऱ्या माणसाजवळ सत्तेवर येतील कशावर?
पण काका, आता लोकसभेचं इलेक्शन बघितलं तर ते जागा वगैरे भाजपच्या गाठल्या सरकारच्या.
अहो बसलाय हो, पण ती सगळं सर्वश्यामच होईल ही खात्री काय?
झटका बसला की आता होईल काय सांगता.
आता होईल ही याची गॅरंटी देत नाही ना. कारण का मला का ना, आपण समजा एक तुम्हाला 10 लाख रुपये देतो म्हणलं तर मी पगळतोय ना. मग असं ह्यांच्यापाशी बंडल आहे तर मग ही बंडल जर देऊन जर करा लागली तर पाठीमागडला हा जो विषय आहे तो जाग्याला थांबला जातो ना. हा विषय मेन आहे ना. मग इथं पैसे वाटायला मागं बघत नाही ती. आणि आम्हासारखी सामान्य जी जनता आहे ती पैशाच्या पाठीमागे चालणारी लोक आहे.
आपण जर पाहिलं तर ह्या काकाने आणि या शेतकऱ्याने ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, ज्या गावाला लागणाऱ्या सोयीसुविधा आहेत त्यासुद्धा अपुऱ्या असल्याचं या काकांचं आणि या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या भावाला हमीभाव देण्याची मागणी अनेक वर्षापासून आहे, परंतु तीसुद्धा मान्य होताना दिसत नसल्यामुळे हे शेतकरी वर्ग नाराज आहे. त्याचबरोबर जे सध्या राज्यात आरक्षणावर जो वाद सुरू आहे त्या देखील या काकाने परखड असं मत या ठिकाणी मांडलं आहे. आणि गावगाड्यात जे या आरक्षणाच्या वादामुळं किंवा मागण्यांमुळं जे गावगाड्यात जो वाद निर्माण होत चाललेला आहे त्याचंसुद्धा यांनी कथन केलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या महत्त्वाच्या दृष्टीने या ज्या घडामोडी घडत आहेत त्या देखील महत्त्वाच्या ठरणार आहे आणि निर्णायक देखील ठरणार आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.